आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. परंडा तालुक्यातील शेलगाव येथे अवघा रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग या अभंगाप्रमाणे दिनांक पाच जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवाळेनगर येथे दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. वारकरी परंपरेचा वेशभूषा करून हातात वैष्णवांची भगवी पताका, टाळ मृदुंग घेऊन ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषाने वातावरण अगदी भक्तिमय झाले होते. वस्तीवरील लहान थोरांपासून बहुसंख्य महिला भगिनींनी दिंडी सोहळ्यात अभंग, भजन, फुगडी याचा आनंद लुटला. दिंडी सोहळ्यात जागोजागी बाल वारकऱ्यांसाठी चहा, नाश्ता, पाणी, बिस्किट इतर सोय केली होती. शेवटी शाळेच्या मैदानावर सर्व विद्यार्थी व पुरुष महिला सर्वांनी एकत्रित महाप्रसादाचा लाभ घेतला. दिंडीचे नियोजन मुख्याध्यापक अनिल गिरी सर, शिक्षिका रुपाली हजारे, भजनी मंडळी व वस्तीवरील सर्व पालकांनी केले होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.